नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची असलेली लाडकी बहीण योजना सध्या चर्चेत आहे. बारावा हप्ता मिळाल्यानंतर आता सगळ्यांना वाट पाहावे लागत आहेत. आपणास माहिती आहे की या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत दिली जाते. आतापर्यंत अनेक लाभार्थ्यांना बारा हप्त्याचे पैसे खात्यात जमा झाले आहेत. पण आता प्रश्न आहे की पुढचा हप्ता कधी मिळणार? तेराव्या हप्त्याबाबत सध्या अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र महिला व बालविकास विभागाकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे ऑगस्टच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक मोठी पावले उचलणारी योजना आहे. त्यामुळे प्रत्येक लाभार्थीपर्यंत याचे पैसे पोहोचले जातील. फक्त थोडा संयम ठेवा. तेराव्या हप्त्याची तारीख जशी अधिकृतपणे जाहीर होईल तशीच आम्ही तुम्हाला पहिल्यांदाच सांगणार आहोत. त्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलवर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती इतर बहिणींना सुद्धा सांगा.